नमस्कार, मी रश्मी. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. मानखुर्द जकातनाका येथे सलिया चोर माफिया शेर खानला अटक, पोलीस उपायुक्त मनोज लोहे यांची कारवाई. घराच्या प्रॉपर्टीच्या वादातून जन्मदात्या बापावरच केला मुलाने खुनी हल्ला. वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर मोटरसायकलचा भीषण अपघात, एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी. पावसाळ्यात बेघरांना शेल्टर होमची व्यवस्था करा, अन्यथा स्वतःचं घर द्या, homeless colletive संघटनेची मागणी. आणि केरळकरिता विशेष लांब पल्ल्याची नवी गाडी सुरू करा, mumbai मलयाळी समायुक्त समारा संघाची मागणी. पावसामुळे दरवर्षी रस्त्यांची होणारी दैना तर तुम्ही पाहिलीच असेल, पण याच पावसामुळे बेघर लोकांची होत असलेली दुर्दशा सरकारला मात्र उघड्या डोळ्यांनीही दिसत नाही. अशा बेघर लोकांसाठी पावसाळ्यात देण्यात येणारे शेल्टर होमचीही संख्या अल्प प्रमाणात असल्याचा आरोप homeless collective च्या वतीने करण्यात आलाय. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशावरून पावसाळ्यात बेघर होणाऱ्या नागरिकांसाठी शेल्टर होमची व्यवस्था करण्याचा आदेश राज्य सरकारला दिला गेला होता, परंतु या आदेशाची अंमलबजावणी देखील करण्यात आली नाही. तसेच mumbai त सहा शेल्टर होम असल्याचंही सरकार छातीठोकपणे सांगतंय, पण यात काहीच तथ्य नसून mumbai त फक्त एकच शेल्टर होम असल्याचा खुलासा या बेघरांसाठी लढणाऱ्या homeless collective चे सदस्य Brijesh Arya यांनी केला आहे. ते mumbai मराठी पत्रकार संघात घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते.
सरकार ने सरकार ने तो अभी तक किसी भी प्रकार का कोई घर नहीं दिया है. सुप्रीम कोर्ट ने एक ऑर्डर, सुप्रीम कोर्ट का एक ऑर्डर था कि हर एक लाख आबादी के ऊपर एक बेघर शेल्टर होना चाहिए, लेकिन अभी तक उसका अमल बजावनी जो है mumbai में नहीं हुआ है. और सरकार ने अपने अलग अलग एफिडेविट में जो है उन्होंने बात किया है कुछ जगहों पे कि हमने जो है लगभग जो है छः homeless शेल्टर की बात वो शहर में कर रहे हैं, लेकिन वो अभी तक जो है वहाँ पे बेघर लोगों के लिए वो ओपन नहीं है जहाँ पे बेघर लोग रह सकें.
बेघर झालेल्या या नागरिकांना त्यांच्या मूलभूत गरजा मिळाव्यात आणि त्याचबरोबर पावसाळ्याचे चार महिने त्यांच्यासाठी किमान दोनशे शेल्टर होमची व्यवस्था सरकारनं करावी, अशा काही मागण्याही त्यांनी यावेळी केल्या आहेत.
जी आ, हमारा जो है एक आ, मांग है कि अभी बरसात से बचने के लिए जो है चार महीने तक किसी भी प्रकार का डिमोलेशन नहीं होना चाहिए. दूसरा मुद्दा है कि सुप्रीम कोर्ट ने जो ऑर्डर दिया हुआ है कि हर एक लाख आबादी के ऊपर एक शेल्टर होना चाहिए, तो mumbai में लगभग दो सौ homeless शेल्टर होना चाहिए. तीसरा जो है homeless लोगों के लिए कुछ नीतियाँ बननी चाहिए, पॉलिसी बननी चाहिए कि उनको रोटी, कपड़ा, मकान और आवास आदि की सुविधाएं वो मिल सके, उनकी उनको एक जो है डिग्निटीफुल लाइफ मिल सके.
आपली करुण व्यथा मांडण्यासाठी काही बेघरवासीय महिलाही यावेळी हजर होत्या. त्यांनीही आपली व्यथा मांडली आहे.
आम्हाला सगळे समस्याच आहे ना, राहायला नीट मिळत नाही. कागद बांधला तर सगळं कागद फाडून टाकणार, पोर पोरं शाळेत नीट जात नाही किंवा जेवण पोरांना नीट मिळत नाही. आता पावसाचं कागद तोडल्यावर कुठं स्वयंपाक करणार, जेवण कुठं करणार, पोरांना शाळेत कसं लावणार? आता आम्हाला फारच जास्त समस्या वाढली, पहिल्यापेक्षा आता जास्त आहे. आता आम्ही करणार काय ती म्हणून त्यासाठी मी इकडं आलो.
म्युन्सिपाल्टी आली तर काम काय करणार, खाणार काय? कपडे राहत नाही, प्लॅस्टिक राहत नाही, भांडी राहत नाही, काहीच राहत नाही.
हम लोग उधर बहुत म्युनिसिपैलिटी तंग करता है, रहने का जगह नहीं, हम कहाँ जाएंगे, किधर रहेंगे? बच्चे छोटे छोटे हैं, अस्सी अस्सी नब्बे झोपड़ा है, पुलिस वाला आके तंग करता है, रहने नहीं जगह देता है, कहाँ जाएंगे, बारिश में किधर रहेंगे?
सरकारनं आपल्या मागण्या मान्य न केल्यास तसेच आपल्याकडे दुर्लक्ष केलं तर धरणं आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी बेघरवासीय नागरिकांनी दिलाय.
आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून जे आहे प्रयत्न करत आहे का बेघरांचे मुद्दे जे आहे, जसं आता तुमच्यासमोर आम्ही मांडण्याचा प्रयत्न करत आहोत का ते सरकारपर्यंत पोहोचावे. आणि आज प्रेस कॉन्फरन्स घेतलेले आहे. पुढे आम्ही जे लोक आहेत बेघरांसंदर्भात जे colletive जे काम करत आहे यांना घेऊन पुढे आम्ही धरणा प्रदर्शन पण आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
कॅमेरामॅन राजसह जयश्री बिसे, जनादेश वृत्तवाहिनीकरिता. आपल्या भागात कोणती अनुचित घटना घडलेली असल्यास अथवा कोणती समस्या असल्यास आम्हाला जरूर कळवा. आम्ही ती आमच्या वृत्तवाहिनीवर जरूर प्रदर्शित करू. आमचा पत्ता एकशे सत्त्याण्णव दोन लाकी हाऊस, स्टेशन रोड, गोवंडी पूर्व, mumbai चार शून्य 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 आठ आठ. आमचा दूरध्वनी क्रमांक सहा चार एक तीन एक दोन एक सहा किंवा नऊ तीन दोन दोन आठ सात शून्य एक पाच तीन. तर यावरती आजची काही ठळक घडामोडी. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. आपली बातमी आपली वाहिनी पाहत रहा जनादेश वृत्तवाहिनी. नमस्कार.